नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत वैभव मगर याच्याकडे आणि नुकत्याच आत्ता काही दिवसांपूर्वीसुद्धा त्याने यशाला गवसणी घातली होती, परंतु आत्ता नुकत्याच काल त्याचा एक निकाल लागलेला आहे आणि त्या निकालातून त्याला राजपात्रित अधिकारी म्हणून त्याची राज्यासाठी निवड झालेली आहे. तर आपण त्याच्या या यशाचं गमक, त्याचा हा यशाचा संघर्षाचा जो काही प्रवास आहे तर तो प्रवास आपण जाणून घेण्यासाठी आज वैभवकडे आलेलो आहोत. तर सुरुवातीला बाबा माझा काय प्रश्न आहे की बाबा हा जो काही MPSCचा तुझा संघर्ष आहे, तुझी सुरुवात आहे, तर याच्याविषयी आम्हाला सुरुवातीला सांगशील?
माझी MPSC सुरुवात 2021 साली झाली.
हां हां
2021ला माझं ग्रॅज्युएशन झालं होतं.
हां.
BSc statistics या विषयात माझं ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर ऑगस्ट 2021पासून मी अभ्यासाला सुरुवात केली.
हो
पण एक पूर्णपणे परिपूर्ण अभ्यास MPSCचा फक्त फक्त आणि फक्त MPSCचा मी 1 एप्रिल 2022पासून चालू केला.
हो.
आत्तापर्यंत म्हणजे मागच्या 16 सप्टेंबर 2025ला माझी स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर पदी निवड झाली आणि आज काल माझी राजपत्रित अधिकारी पदी निवड झाली.
हम्म,
जवळपास या 3.5 वर्षामध्ये हा माझा MPSCचा प्रवास हा 3.5 वर्षाचा होता, म्हणजे सुरुवात केल्यापासून.
हम्म, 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 हम्म. बर, म्हणजे एकंदरीत तुझा हा संपूर्ण प्रवास हा 3.5 वर्षाचा आहे.
3.5 वर्षाचा.
बर, मग ह्या 3.5 वर्षाच्या प्रवासामध्ये एक मला गोष्ट जाणवली तुझ्याकडून, जी की प्रवास हा भलेही आपला 3.5 वर्षाचा असेल किंवा यापूर्वीही तुझ्या डोक्यामध्ये, खरा तर प्रवास हा आपला आपल्या डोक्यामध्ये कल्पना येते, ज्यावेळेस ही संकल्पना येते तेव्हापासूनच हा प्रवास असतो, परंतु हा प्रवास हा 3 वर्षाचा 3.5 वर्षाचा प्रवास आहे. तर या 3.5 वर्षामध्ये तुझ्यामध्ये जे काही गोष्टी तू आत्ता बघतोयस, आत्ता तुझी राज्यासाठी जी काही निवड झालेली आहे, ठीक आहे, तर मला असं वाटतं की याच्यामध्ये तुझं स्वतःमध्ये तू काय बदल घडवलेस, आपल्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
मला असं वाटतं की कोणत्याही अधिकारी म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याजवळ असली पाहिजे ती म्हणजे पेशन्स.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या UPSC किंवा MPSCच्या या ज्या परीक्षा आहेत त्या आपल्याला सर्वात जर महत्त्वाचा बदल घडवत असतील तर ते आपल्यामध्ये पेशन्स आणतात.
हम्म, हम्म,
आपण किती जरी हट्टी किंवा एकलकोंडी कसं कसं का असेना, ते आपल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे बदल घडवून आपल्यामध्ये पेशन्स येतो, डेडिकेशन येतं, पर्सिवरन्स येतं आणि एखादी काम पूर्ण करण्याची जिद्द जी असते ना ती इथून कळते.
हम्म, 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 हम्म. ओके.
आता म्हणजे हा प्रवास असा नाही की तुम्ही आज चालू केला आणि 6 महिन्यात वर्षात यश मिळलं. यासाठी एक प्रोसेस असते, त्या प्रोसेसमध्येच बऱ्यापैकी पर्सनल डेव्हलपमेंट होते आणि याचाच भविष्यामध्ये प्रशासनामध्ये एक चांगला अधिकारी म्हणून त्याचा वापर होतो आणि आपल्या ज्या योजना असतात किंवा ज्याही लोकांचं कल्याण करण्यासाठी आपले जे अधिकार असतात ते चांगल्या प्रकारे आपण ते एक अधिकारी म्हणून जे वापरण्याचं किंवा अधिकारी म्हणून आपल्याला जे लोकांसाठी करण्याची संधी असते किंवा जे अधिकारी म्हणून आपल्याला जे घडवण्याचा असतो तो हाच प्रवास आपल्याला एक MPSCचा प्रवास हा घडवतो आणि तो प्रवास जेव्हा पूर्ण होतो त्याच वेळेस असं वाटतं की मला आपल्याला जी पोस्ट किंवा जे पद आहे ते आपल्या आपण आपल्याला मिळून जातं त्या प्रवासाच्या जोरावर.
हम्म, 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 हम्म. नक्कीच. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे बघा मित्रांनो, एक असं एक उत्तर म्हणावं लागेल किंवा असं एक आन्सरिंग आपल्याला आज भेटलेलं आहे की या जगामध्ये सगळ्यात मोठा जर काय असेल तर तो आहे संयम. संयमा एवढं या जगामध्ये कुठलीही गोष्ट मोठी नाही. जर तुम्ही संयम योग्यरित्या तुमची दिशा असेल, तुम्हाला त्याची वाटचाल तुमची योग्यरित्या करत असाल तर संयमाने तुम्हाला सगळ्या गोष्टी तुम्हाला 100% मिळतात. हे वैभवच्या प्रवासातून आपल्याला आत्ता चालूला दिसतंय. तर वैभव, 3-3.5 वर्षाचा प्रवास आहे तुझा, तर तुला असं वाटत नाही का की तुला जे काही आता म्हणजे एका महिन्यात तुला 2 पदं भेटलेत, बरोबर आहे? तू दोन हे जे काही दोन वेगवेगळे यश आहेत तुझे पदाचे, तर तुला काय वाटतं की हे लवकर झालं का अजून याच्या आधीच तुला हे मिळायला हवं होतं? तू काय सांगशील तुझ्या याच प्रवासात?
मला मला असं वाटतं की म्हणजे बरेच जण पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी 5-6, जवळपास 10-10 वर्ष पण अभ्यास करणारे मुलं आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
तर यामध्ये अभ्यासाची काही चुकी नसते, पण अभ्यास करण्याच्या पद्धती आहेत त्यामध्ये थोडाफार बदल असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता मी माझ्याबद्दल सांगेन, मी 3.5 वर्षाचा प्रवास कसा होता ते सांगतो पहिल्यांदा.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
1 एप्रिल 2022पासून मी फक्त राज्यसेवा करण्याचं ठरवलं होतं.
हम्म.
त्यानंतर ऑगस्ट 2022 साली, ऑगस्ट 2022ला माझा राज्यसेवा पूर्वचा पेपर झाला.
हो.
तो पूर्व मी परीक्षा पास झालो. त्यानंतर जानेवारी 2024ला, 23ला माझी मुख्य परीक्षा झाली आणि ती मुख्य परीक्षा मी काय पास होऊ शकलो नाही.
हम्म, हम्म.
त्यावेळेस माझी 19 मार्कानं मुख्य परीक्षा राहिली होती.
हो.
त्यानंतर जून 2023ला, 2023ची म्हणजे माझी दुसरी प्रिलियम मी पास झालो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा पेपर मुख्यचा जानेवारी 2024ला झाला. ती मी 7 मार्कांना माझा इंटरव्ह्यू गेला होता.
हम्म, हम्म, हम्म. हां.
त्यानंतर हा जो पेपर होता ही माझा तिसरा प्रयत्न होता आणि या तिसऱ्या प्रयत्नामध्ये मला यश मिळालं. हा पेपर 1 डिसेंबर 2024ला झाला होता आणि त्याची मुख्य परीक्षा मे 2025ला झाली होती ना, आता काल निकाल लागला, त्यामध्ये मला यश मिळालं.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हा माझा राज्यसेवेचा तिसरा प्रयत्न होता. या दरम्यान माझा पहिला 19 मार्काने गेला होता रिझल्ट, दुसरा 7 मार्कानं. तर कंबाईनच्या बाबतीत विचार केला, कंबाईन म्हणजे non gazetted group B post असतात, त्यामध्ये state tax inspector, police sub inspector, sub registrar grade 1 जे की तहसील कार्यालयामध्ये पद असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
त्यानंतर एक असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणून मंत्रालयामध्ये असतं, त्याचा पेपर होता.
हां हां हां.
त्याचा मी 2022 साली ऑक्टोबर 2022ला पेपर दिला होता. ती माझी प्रिलियम PSIची प्रिलियम माझी 0.25 मार्कांनी गेली होती.
हम्म, हम्म. ओके.
त्यानंतर 2023ला दुसरी कंबाईन दिली होती, त्यावेळेस माझा 0.25 मार्कानं, म्हणजे 2022ला 0.50 आणि 2023ला 0.25 मार्कानं माझा निकाल गेला होता.
हम्म, हम्म, हम्म. हो.
त्यानंतर <clears throat> यावर्षी म्हणजे ही प्रोसेस होती, या प्रोसेसमध्ये मी माझ्या चुका सुधारत आलो होतो आणि मी कुठं कुठं कमी पडतो याचा अभ्यास करत स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट करत गेलो होतो.
हम्म, हम्म, हम्म.
यावर्षी प्रिलियमचा कट ऑफ म्हणजे MPSCच्या इतिहासातील सगळ्यात जास्त लागला होता, 62.50 कट ऑफ लागला होता.
ओके.
तरीही मला यावेळेस 72 मार्क होते, जे कट ऑफपेक्षा एकदम म्हणजे 100पैकी एकदम चांगले मार्क होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही माझी पहिलीच कंबाईनची मेन्स होती आणि 29 जूनला पेपर झाला आणि 16 सप्टेंबरला त्याचा निकाल लागून मला स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर राज्यामध्ये 80 रँक येऊन पद मिळालं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि राज्यसेवेमध्ये आत्ता 154 रँक घेऊन हा दुसरा पद मिळालं.
ओके. तर वैभव, आता हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला या अभ्यासिकामध्ये, आपल्या या जीवन प्रवासामध्ये आपण नेहमी बघतो. तर काय सांगशील तू, हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क या दोन्हीचं तू कसं संतुलन ठेवलास, काय सांगशील तुझ्या अभ्यासामध्ये?
मला असं वाटतं की MPSC किंवा UPSC या स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये स्मार्ट वर्कला खूप महत्त्व आहे. कारण हार्डवर्क म्हटलं तर आपण प्रत्येक विषयाचे नाही नाही म्हटलं तर मार्केटमध्ये 10, 15, 20 किती पाहिजे तेवढी पुस्तकं उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
पण जर आपण ते स्मार्ट वर्क पद्धतीनं त्याचा अभ्यास केला, म्हणजे आत्तापर्यंतचे प्रश्न कसे पडलेत, PYQ, त्याचं ॲनालिसिस केलं पाहिजे स्वतः, त्यानंतर नोट्स काढल्या पाहिजे आणि ते कमीत कमी डाटा एकत्र करून आपण त्याचं एक चांगलं कंपायलेशन करून आपल्या स्वतःकडे ठेवलं पाहिजे, ना की प्रत्येक पुस्तक आले की ते पूर्ण वाचलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म,
MPSCमध्ये असं आहे की एखाद्या विषयाचं पुस्तक ते पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत तुम्ही वाचलं नाही वाचलं तरी चालेल, पण ज्याही मुद्द्यावर प्रश्न येतो तो मुद्दा आपल्या डोळ्याखालून गेला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हां.
आता मी माझ्या बाबतीत एक सांगेन की एक सायन्सचं पुस्तक होतं मोनाली साळुंखे मॅडमचं, त्या पुस्तक जवळपास 650 पानाचं पुस्तक आहे.
ओके. हां, हां. हां, हां.
आता बरेच जण ते पुस्तक एक पहिल्या पानापासून वाचायला चालू की शेवटच्या पानापर्यंत जातात, पण मी ती 650 पानं अजून एकदाही वाचली नाही.
ओके.
पण मला सायन्सला सगळ्यापेक्षा जास्त मार्क पडले.
हम्म, हम्म, हम्म.
किंवा गणितालाही मी एकदम स्मार्ट वर्क पद्धतीनं, म्हणजे जिथं ज्या मुद्द्यावर प्रश्न येणार आहे तेवढाच मुद्दा करायचो आणि आयोग ही प्रश्न सोडत नव्हतं.
ओके. हम्म, हम्म.
म्हणजे ज्याच्यावर प्रश्न येणार तिथे येणारच आहेत.
बरोबर.
म्हणजे असं काही गोष्टी ठरलेल्या असतात.
हम्म, हम्म, हम्म.
आपण उगं करायचं म्हणून काही करण्यापेक्षा ज्या ठराविक गोष्टी आहेत त्या चांगल्या स्मार्ट वर्क पद्धतीने केल्या पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PYQ, previous year question जे आतापर्यंत आलेली, त्यानंतर एक स्वतःच्या नोट्स तयार करणे आणि एक रिव्हिजन.
हम्म, हम्म, हम्म.
रिव्हिजन करताना असं पूर्ण डोळ्याखालून असं फक्त डोळे नजर फिरवण्यापेक्षा असं एक माइंड मॅप तयार करणं गरजेचं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यामुळं काय होतं की एक आपल्या एक छाप तयार होते, आपण जे माइंड मॅप एक इमेज तयार होते आपल्या मेंदूमध्ये आणि ते परीक्षेच्या वेळेस आठवते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं स्मार्ट वर्कला खूप महत्त्व आहे आणि स्मार्ट वर्क केलं तर जे यश आपल्याला 4 वर्षात मिळणार आहे ते 2 वर्षामध्ये नक्कीच मिळतं. आणि मला वाटतं की मला जे हे 3.5 वर्षामध्ये 2 पदं मिळली आणि तेही राज्यामध्ये एक 80 किंवा 154 रँकनं, ती मला वाटते स्मार्ट वर्कचंच फळ आहे माझ्या.
हम्म, हम्म. वैभव, आता तुझ्या एक 4 ते 5 वेळा तू एक्झाम दिलेला आहेस, तर बऱ्याच वेळा मला राहून राहून एक प्रश्न पडतोय की एवढ्या एक्झाममध्ये तुला तुझ्या डोक्यात हायलाईट करणारा असा कुठला क्वेश्चन आत्ता आहे का, जे की तुला त्या क्वेश्चन खरंच म्हणजे अनएक्सपेक्टेड, जे की तू हा असा प्रश्न पाहिलास ना तो तू शाळेमध्ये पाहिलास ना तुझ्या डोक्यामध्ये कधी होता, असा एक मजेशीर कुठला प्रश्न आहे का तुझ्या डोक्यामधले?
MPSCमध्ये असं एक प्रश्न म्हणण्यापेक्षा प्रत्येक वर्षी काही ना काही असं बाउन्सर प्रश्न येतातच.
हम्म, हम्म, हम्म,
जसं की मला एक प्रश्न आठवतो की असं 1 किलो ज्वारी येण्यासाठी किती पाणी लागतं, अशा पद्धतीचा प्रश्न आला होता, म्हणजे किती लिटर पाणी.
हम्म. हा, हा, हा. अरे बापरे.
तर यासाठी एक कन्सेप्ट आहे. आता जर आपण म्हणजे शेतीमध्ये आपल्याला वाटतं की असं एवढं पाणी द्यायचं तेवढं आपण मोकळं सोडून देतो, पण एक वॉटर यूज इफिशियन्सी म्हणून एक कन्सेप्ट आहे.
हा.
जेवढंही पाणी आपण देतोय त्याच्या बदल्यात किती उत्पन्न मिळतंय.
हा, हा, हा.
हम्म.
जर आपण तांदूळ आणि ज्वारीचं कम्पॅरिझन केलं तर तांदळाला जास्त पाणी लागतं, म्हणजे जास्त पाणी पण उत्पन्न त्या मानानं तेवढं निघत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
तर त्याची वॉटर यूज एफिशियन्सी कमी आहे, म्हणजे पाणी वापर क्षमता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
तसेच ज्वारीची पाणी वापर क्षमता ही जास्त आहे, म्हणजे कमी पाण्यावर जास्त उत्पन्न निघणार आहे.
हम्म. जास्त आहे. बरोबर आहे.
आणि ऑप्शनही त्याच पद्धतीने सेट केले असतात की ते येतात.
हम्म, हम्म, हम्म.
अजून एक प्रसंग आठवतो, केळीच्या जाती.
हम्म. हां.
आता बऱ्यापैकी आपण म्हणजे ज्यावेळेस असं बघतो त्यावेळेस आपण जातीबद्दल वगैरे अभ्यास करत नाही, पण एक लाल वेलची म्हणून जात आहे आणि हे वेलची म्हणले आपल्याला वाटतं वेलची जात आहे, पण ती लाल वेलची ही केळीची जात होती.
हम्म. केळीची
असं बरेचसे प्रसंग आहेत की ते MPSCमध्ये हास्यास्पद किंवा आपल्या डेली जीवनातून येतात आणि ते त्यावेळेस आपल्याला आठवतील का नाही माहीत नाही, पण आयोग आपली बऱ्याच वेळा म्हणजे फिरकी घेतं असं मला वाटतं.
फिरकी म्हणजे म्हणजे या एक्झाम मध्ये सुद्धा तुमची फिरकी घेतली जाते.
आपल्याला जे डोळ्यापुढे दिसतं ना ते प्रत्येक गोष्टीवर प्रश्न तयार होऊ शकतो.
हां हां
आणि हे ज्यावेळेस आपण पेपर देतो, 1-2 वर्ष किंवा मागचे पेपर बघितल्यानंतर अंदाज येतो.
हां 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 हां
हां, जसे की पेरूच्या जाती, आता एक ललित म्हणून जात आहे.
हां हां.
आता बऱ्याच वेळा असा अंदाज येत नाही, पेपरमध्ये आपण फर्स्ट टाईम बघतो की ललित काय आहे, असा सरळ प्रश्न असतो, ललित ही कोणत्या पिकाची जात आहे किंवा कोणत्या फळाची जात आहे.
बर. हां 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 हां. हम्म.
तर त्याला असं एक लॉजिक होतं की पोपट असतो, पोपटाचं एक समानार्थी अर्थ आहे ललित, आणि तो पोपट पेरू खातो म्हणून ते जातीलाच नाव दिलं ललित.
हम्म.
तर अशा पद्धतीने एक कॉम्प्रिहेन्सिव्ह किंवा ॲनालिटिकल अप्रोच असणं गरजेचं आहे आणि ते MPSCमध्ये वेळोवेळी आयोग आपल्याला सिद्धही करायला होतं आणि जर आपण अशा पद्धतीने लोकं चाललो तर यशही मिळू शकतं असं मला वाटतं.
अरे, म्हणजे आजपर्यंत क्रिकेटच्या मैदानावर बाउन्सर किंवा फिरकी ऐकून होतो, परंतु खऱ्या खऱ्या अर्थाने हे राज्य आयोगाच्या परीक्षेमध्ये सुद्धा फिरकी बाउन्सरला सामना आपण त्याचा करावा लागतो हे आज ऐकलो. वैभव, आता काय होतं की बऱ्याचदा तुला तुझं हे यश आहे, तुला जे यश मिळाले, तुझं यश मिळालेलं बघून अजून बरेचसे आपले बांधव, आपले मित्र, आपल्या वर्गातील काही क्लासमेट असतील, तर हे आता बऱ्यापैकी पुण्याकडे जाण्यासाठी किंवा MPSC किंवा UPSCची तयारी करायला परत ह्यांनी एकदा ह्यांना बळ मिळाल्यासारखं झालेलं असतं. आणि मग जर त्यांनी आता करायचं म्हटलं तर एक थोडक्यात याचा सिलेबस काय असतो आणि त्यांना सुरुवातीला काय आव्हान असतील हे अगदी थोडक्यात सांगशील आम्हाला.
मला असं वाटतं की म्हणजे आपण ज्यावेळेस ग्रॅज्युएशन करतो किंवा कुठल्याही एखाद्या स्ट्रीममधून ग्रॅज्युएशन परसू करतो त्यावेळेस बऱ्याच जणांचं असं असतं की आता MPSC तयारी चालू करायची, पण आधी प्लॅन बी असणं खूप गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके.
जर आपण ह्या क्षेत्रामध्ये उतरलो आणि जर प्लॅन बी नसेल तर एक चक्रामध्ये गुरफटलं जातो, त्यामुळे प्लॅन बी असणं गरजेचं आहे.
हां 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 हां. हम्म, हम्म. बरोबर.
जसं की मी माझा प्लॅन बीच्या बाबतीत विचार करायला गेला तर माझी स्टॅटिस्टिक्समध्ये डिग्री होती, जे की कुठल्याही प्रायव्हेट कंपनीमध्ये किंवा सरकारलाही जर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटरची गरज पडली तर मला भविष्यामध्ये एक प्लॅन बी म्हणून मी त्याकडे बघत होतो आणि तो चांगला प्लॅन बी पण होता माझा.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म, हम्म.
या व्यतिरिक्त स्टॅटिस्टिक्स ही डिग्री ITमध्ये पण बऱ्याच वेळा चांगले पॅकेज देतं, त्यामुळे हा माझा प्लॅन बी होता. तसं प्रत्येकाचं काही ना काही प्लॅन बी असलं पाहिजे या क्षेत्रामध्ये उतरताना, ही पहिली गोष्ट.
ओके. बरोबर आहे. हां हां. हम्म, हम्म,
दुसरी गोष्ट, हा सिलेबस हा जो आहे तो मुख्यतः एक असे 7 विषय आहेत त्याभोवती फिरतो, जसं की history, polity, geo, eco, history, polity, geology, eco, त्यानंतर करंट अफेअर्स, सायन्स आणि मॅथ्स रिजनिंग जर आपण कंबाईनचा विचार केला तर.
हं. हं, हं. हां, हां. हं, हं.
आणि जर राज्यसेवेचा विचार केला तर आता राज्यसेवेचा रिसेंटली हा जो पॅटर्न झाला 2024 हा शेवटचा पॅटर्न होता ऑब्जेक्टिव्हचा.
हं. ओके.
यानंतर 2025पासून म्हणजे आता 9 नोव्हेंबरला पेपर आहे, त्यानंतर जे पेपर होणार आहेत ते आता थोड्या वेगळ्या पद्धतीने होणार आहेत.
हं, हं, हं.
म्हणजे आता ते पूर्ण पेपर लेखी पेपर आहेत मेन्सचे, प्रिलिम सेमच असणार आहे.
बरं. हो.
प्रिलिमला पहिल्यांदा राज्यसेवा सांगतो, प्रिलिमला पहिल्यांदा 2 पेपर असतात. त्यातील पहिला पेपर असतो हा जनरल स्टडीजचा असतो, तो 200 मार्काला असतो, 100 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न 2 मार्काला आणि निगेटिव्ह मार्किंग ही 1/4 असते.
हं, हं, हं. बरं. हं, हं, हं. हं, हं.
आणि दुसरा पेपर असतो तो एक CSATचा असतो, त्या म्हणजे ॲप्टिट्यूडचा पेपर असतो, त्यामध्ये 80 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न हा 2.5 मार्काला असतो, त्यालाही 1/4च निगेटिव्ह असते.
बरं. हां, हां. ओके. हं, हं, हं.
त्यामध्ये 50 मार्काचं कॉम्पन्सेशन आणि एक 25 मार्काचं मॅथ्स आणि रिजनिंग आणि 5 मार्काचं डिसिजन मेकिंग असे प्रश्न असतात.
हं. ओके.
पेपर असतो क्वालिफाईंग असतो आणि पहिला पेपर जो आहे तो त्याच्यावर मेरिट ठरलं जातं, म्हणजे 200पैकी तुम्हाला किती मार्क पडतात ते मेरिट असतं.
हं.
जसं की यावर्षीचं 117.50 कट ऑफ होता, मागच्या वर्षी 108 कट ऑफ होता, त्याच्या आधी 106, अशा पद्धतीने कट ऑफ डिक्लेअर केला जातो आणि ते प्रिलिमला मुलं क्वालिफाय केली जातात त्या पद्धतीनं.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे जागा जेवढ्या असतात त्याच्या जवळपास 12 पट किंवा 15 पट मुलं हे क्वालिफाय होतात.
ओके. ओके.
राहिला प्रश्न पुढचा मेन्सचा, तर आता या वर्षीपासून मेन्सला 9 पेपर आहेत आणि ते 9च्या 9 लेखी पेपर आहेत ह्या वर्षीपासून.
हं, हं.
या आता मी जी पेपर दिला आहे, हां, ह्याच्या आधी लेखी फक्त एक पेपर होता, बाकी 5 पेपर हे ऑब्जेक्टिव्ह पेपर होते.
म्हणजे याच्या आधी लेखी नव्हते. ओके.
त्या 5मध्ये पण एक जो पहिला लेखी पेपर होता तो मराठी इंग्लिशचा लेखी पेपर, दुसरा मराठी इंग्लिश ग्रामर, तिसरा जनरल स्टडीज 1, त्यामध्ये हिस्ट्री, जिओग्राफी आणि ॲग्री असे 3 सेक्शन होते.
हं, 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 हं. हं, हं, हं. हां.
दुसऱ्या पेपरमध्ये पॉलिटी, इलेक्शन डाटा वगैरे सगळं ते होतं. त्यानंतर पंचायत राज आणि ॲक्ट्स वगैरे भारतातले जवळपास 10-12 ॲक्ट आपल्याला पाठ करावं लागायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर तिसरा पेपर होता HRD, human resource development आणि ह्युमन राईट्स. आणि चौथा पेपर होता तो म्हणजे सहावा पेपर, शेवटचा पेपर होता तो इकॉनॉमिक्स आणि सायन्स टेक्नॉलॉजी असा पेपर होता.
ओके. हं, हं, हं.
त्यानंतर आता जो सिलेबस आला आहे यामध्ये टोटल 9 पेपर आहेत, त्यातील ऑप्शनलचे 2 पेपर आहेत आणि 4 GSचे पेपर आहेत, हे 6 पेपर झाले.
ओके. हं, हं. हं.
त्यानंतर एक एसेचा आणि लँग्वेजचे असे टोटल मिळून एक 9 पेपर आहेत आणि हे 9च्या 9 पेपर लेखी आहेत.
हां, हां, हां.
त्यामुळं या वर्षीचा जो सिलेबस आहे यावेळेस थोडा वेगळ्या पद्धतीने ह्याला अप्रोच करणं गरजेचं आहे.
हं. ओके.
लिखाणाचा सराव असणे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्या
मला एक आता तू म्हणल्याप्रमाणे मला तुझ्याविषयी मला थोडंसं कळलेलं होतं की तुला सुरुवातीला मी विचारताना उगाच विसरून गेलो, तुझ्याकडे सुरुवातीला सगळ्यात मोठं आव्हान हे तुझं लिखाण होतं म्हणे. तर काय ती काय मजेशीर किस्सा होता, थोडंसं आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्कीच आवडेल.
मी 2022ची पहिली राज्यसेवा मुख्य दिली, त्यावेळेस मला जो लिखाणाचा पेपर, एकच पेपर होता, पण तो मेरिट डिसायडिंग पेपर असतो आणि आजचाही रिझल्ट मला त्याच पेपरमुळे आला असं मला वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म,
2023-22ला मला 53 मार्क पडले 100पैकी त्या पेपरला आणि बऱ्याच जणाला 70पर्यंत पण मार्क पडतात.
हम्म.
60 किंवा 60 प्लस हे जे मार्क आहेत ते आउटस्टँडिंग मार्क असतात ह्या पेपरला.
हां, हां.
2023ला जी दुसरा अटेम्प्ट होती त्यावेळेस मला 55 मार्क आले.
हम्म.
त्यावेळेस मी माझा जो पेपर होता RTI म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट 2005नुसार आयोगाकडून मागवला आणि तो मागवल्यानंतर मला अशा चुका जाणवल्या की माझं अक्षर थोडं खराब होतं आणि मी पहिल्यापासून कधी अक्षर सुधारण्याबाबतीत काहीच केलं नव्हतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अक्षर खराब म्हणजे ते पहिल्यापासून पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत कधी विचारच नव्हता, पण यावेळेस मला जाणवलं.
अच्छा.
तर मी ज्यावेळेस 1 डिसेंबर 2024ला राज्यसेवा मेन झाली, त्यानंतर जवळपास राज्यसेवा मुख्यच्या आधी जवळपास 2 ते 3 महिने मी दररोज बाराखडी लिहून काढत होतो.
हां, हां, हां. हम्म. बघा मित्रांनो, ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा विश्वास बसणार नाही की आपण बाराखडी ही सुरुवातीला म्हणजे आपल्या शिक्षणाची सुरुवात ही अबकड बाराकडीनं होती आणि एखादं यश हे जे काय वैभवला मिळालेलं यश आहे हे यश सुद्धा त्यानं संपादन करायच्या आधी परत बाराखडी त्यानं गिरवलेली आहे. त्याचं कारणही तो तसंच सांगतोय. खरंच अगदी मजेशीर, आपल्याला ऐकल्यानंतर कधी मला सुद्धा विश्वास बसत नव्हता, परंतु खरंच आहे की त्याच्या लिखाणामुळं त्याचे बऱ्यापैकी मार्क्स कमी यायचे. बघा, म्हणजे तुम्हाला तयारी करताना ह्या गोष्टीचं सुद्धा भान असावं म्हणून मी तुमच्यासाठी हात जाणून बुजून प्रश्न विचारला, कारण मला माहिती होतं. कंटिन्यू करू वैभव.
म्हणजे बाराखडी लिहिताना जे आपल्या हाताची वळण असतं, जसं की मी उभ्या रेषा, आडव्या रेषा, गोल करताना ते बऱ्याच वेळा असं म्हणजे आपण अक्षर सुधारणं खूप अवघड गोष्ट नाही, पण ते आपण ओघामध्ये कळत नाही आपल्याला.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म. बरोबर आहे.
आणि त्याचा मला फायदा असा झाला की ज्या पेपरला मला मागच्या वर्षी 55 मार्क होते त्याच पेपरला यावर्षी मला 65 मार्क आलेत आणि त्या 10 मार्कामध्ये जर ते 10 मार्क जर वाढले नसते तर मी आज रिझल्टच्या एकदम खाली तळाला कुठं तर असलो असतो आणि मला ही पोस्ट पण भेटली नसती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ते मार्काची इम्प्रूव्हमेंट झाली आणि मला ही पोस्ट मिळाली असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच. बघा, म्हणजे कुठल्याही यशाचं गमक हे आपल्या जवळच असतं. आपल्या ते म्हणतात ना, तुझं आहे तुझं पाशी, तू जागा विसरलाशी, तसंच काम आहे. आपल्या जवळ आहे बाराखडी, सगळ्यांना येते सगळ्यांना, परंतु त्याचं छोटंसं कुठेतरी आपण काय करतो की आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की वैभव, अजून एक प्रश्न तुला मी थोडंसं लांबवतो की याला जो का आता MPSCला आपले आपले बरेचसे मित्र बांधव हे आपला इंटरव्ह्यू बघून आपली तयारी करणार असतात, तर याच्यामागे की आम्ही म्हणतो आता बऱ्याचदा आपल्या खेड्यामध्ये किंवा आपल्या शेतामध्ये म्हणतात की अरे गाढव कामाचा काय उपयोग आहे, स्मार्ट म्हणजे जसं आपण मागाशी स्मार्ट वर्क आणि हार्ड वर्क विषयी बोललो बाबा, जसं की याच्यामागे त्याला दिशा, योग्य त्या दिशेनं अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं, बरोबर आहे. तर ती योग्य ते दिशा आम्हाला एकदम शॉर्टमध्ये काय सांगशील तू की MPSCचे योग्य त्या दिशेनं आपण अभ्यास करतोय याच्याविषयी काय?
मी एकच गोष्ट सांगेन, पहिला सिलेबस, सिलेबसनंतर प्रॉपर सोर्स डिसाईड करणे, त्या सिलेबसनंतर सोर्स डिसाईडनंतर PYQ म्हणजे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत ते प्रॉपर बघून घेणे आणि त्यानंतर ते सोर्स जे आहेत ते सोर्स वाचून त्याच्या नोट्स एकदम कंपायलेशन शॉर्टमध्ये, म्हणजे माझं असं टार्गेट होतं की मी प्रत्येक 10 पानाच्या नोट्स एक पानात काढायचो.
हां. ओके. हं, हं, हं. ओके. हं. हं, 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 हं.
म्हणजे जर 300 पेजेसचं पुस्तक असेल तर ते 30 पेजेसमध्ये माझ्या नोट्स कंप्लीट व्हायच्या.
ओके. शॉर्ट. हं, हं, हं.
मी त्याच्या पुढे एकही पान काढत नव्हतो.
हं.
जर माझी आता मी करंटच्या बाबतीतच करतो, करंटच्या बाबतीत मला फायदा व्हायचा.
हं, हं, हं.
प्रत्येक एक महिन्याची परिक्रमा म्हणजे यशाची परिक्रमा म्हणून एक मासिक असतं ते की करंट अफेअरसाठी वापरलं जातं आणि ते पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी खूप चांगलं असतं.
हां. हं, हं, हं. हां. ओके.
तर मी एक परिक्रमा 100 पानाची असते, मी ते 100 पानाच्या पूर्ण नोट्स फक्त 2 पानात काढायचो आणि अशा 12 महिन्याच्या 24 पानामध्ये माझ्या नोट्स कंप्लीट असायच्या आणि मी ते 24 पानं कधीही अर्ध्या तासा पाऊण तासामध्ये वाचून काढू शकत होतो.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
त्यामुळे हे नोट्स आणि नोट्सनंतर सगळ्यात महत्त्वाची शेवटची गोष्ट असते म्हणजे रिव्हिजन.
हं, हं. हं.
रिव्हिजन हा सगळ्यात महत्त्वाची फेज आहे. जर आपण रिव्हिजन कंटिन्युअसली करत असेल तर आपल्या डोक्यामध्ये ते चित्र तयार होतं आणि ते बऱ्याच दिवस लक्षात राहतं.
हं. हं.
या गोष्टी जर फॉलो केल्या तर मला असं वाटतं की जे स्मार्ट वर्क आहे ते हे स्मार्ट वर्क आहे.
हं, हं. हं, हं.
स्मार्ट वर्क म्हणजे असं काही विशेष करण्याची गरज नाही, फक्त जे आपण ज्याही म्हणजे असं एक वाक्य आहे की टॉपर्स हे काय वेगळं करत नाहीत, ते फक्त त्याच गोष्टी करतात, ते वेगळ्या पद्धतीने करतात.
बरोबर आहे. हं. हं, हं, हं. बरोबर आहे. वेगळ्या पद्धतीने करतात.
मग ते कोणत्या वेगळ्या पद्धतीने करतात, ते अशा वेगळ्या पद्धतीने करतात असं मला वाटतं आणि तेवढं करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. ते म्हणजे आपल्या स्वतःवरती ह्या गोष्टी खूप साऱ्या डिपेंड आहेत, की आपण जे समजा आपण बेचा पाडा म्हणू, बरोबर आहे. तर बेचा पाडा ही सुद्धा सगळ्यांना माहिती आहे, बे के बे बेदुनी चार, बरोबर आहे. पण तोच पाडा आपण एका वेगळ्या ॲक्टिव्हिटीनुसार जर करत गेलो तर त्याची सुद्धा मजा खूप वेगळी असते. म्हणजे थोडक्यात हेच काहीतरी आपण करतोय सेम, फक्त त्याच्यात काहीतरी वेगळेपण आणलं पाहिजे, बरोबर आहे.
हो.
तर आता आपण जवळपास आपल्या इंटरव्ह्यूच्या हाफ अँड थर्डकडे जातोय. थोडक्यात आपण आता खूप थोडे प्रश्न आहेत पण महत्त्वाचे आहेत ते मित्रांनो, नक्कीच ऐका तुम्ही आणि याचे ॲन्सरिंग आणि ते ॲन्सर तुमच्या डोक्यात राहिले पाहिजे की आपण कुठे ह्या गोष्टी चुकू नये, याचसाठी हा अट्टाहास आहे. तर वैभव, एक मला जाणवलं की तुझ्याविषयी आत्ताच या रिसेंटली 1-2 महिन्यामध्ये ती मन तुला पुरेपूर जाते की जे जे वांछील ते ते होईल, अगदीच त्या मनीप्रमाणे तुझं हे यश तुला भेटलेलं आहे. कारण 3-3.5 वर्षाचा हा प्रवास, खडतर प्रवास, संघर्ष आणि तुझ्याकडे बाकी सगळ्या गोष्टी तू बाजूला सारून फक्त जवळ केला संयमाला, संघर्ष करत गेला संयमाला मुठीमध्ये ठेवून, संयमाला सोबत ठेवून. तर या संघर्षामध्ये अगदी थोडक्यात सांग की काय म्हणजे हा संघर्ष सुरूपासून शेवटपर्यंत आत्ता इथं यशापर्यंत या संघर्षामध्ये तू काय म्हणजे कुणाला पाहिलास आणि काय तुझा आहे मेन आयडॉल जे आपलं स्वप्नपूर्ती होतं, आपल्या स्वप्नाकडे आपली वाटचाल चालू असते, आपण त्यावेळेस एक आपल्या डोळ्यासमोर एक आपण आयडॉल ठेवून चालतो की बाबा मला याच्यासारखं किंवा मला असं काहीतरी करायचं आहे यांच्यासारखं, तर तू काय कुणाला असं आपल्या डोळ्यासमोर ठेवला होतास?
मला असं वाटतं की या प्रशासनामध्ये येण्यामागचा रोल मॉडेल माझे आईवडीलच होते.
हम्म, हम्म,
त्यांच्याकडे बघूनच खरं तर कष्ट करण्याची जिद्द निर्माण व्हायची.
हम्म.
आणि हे जे वर्ष होतं ह्या वर्षी मी बऱ्यापैकी सगळ्या मित्रांना आणि घरी सांगून पोस्ट काढले.
हम्म.
म्हणजे असं नाही की रँडम मी सांगितलं की ह्या वर्षी माझी पोस्ट निघणार आणि मी काढणार आहे.
अरे बापरे. हा हा हा.
प्रिलिमच्या आधी आणि मेन्सच्या आधी पण सांगत होते की पोस्ट काढणार आहे.
बर.
आणि ते सगळ्यात सर्वात महत्त्वाचं घरून सपोर्ट आणि मित्र पण असे मिळाले की म्हणजे आमच्यातले असं एकही जण असा नव्हता की तो काहीतरी करत बसलाय.
हा हा हा.
आता जवळपास सगळेजण कुठं ना कुठं लागलेत किंवा अजून सिलेक्शन चालू आहे.
अरे वा.
आता कालच्या पण रिझल्टमध्ये माझ्यासोबत जेवढे जण होते त्या सगळ्यांचं सिलेक्शन झालं.
हम्म हम्म
मागच्या STI आणि ASOच्या पदात पण बऱ्याच जणांचं सिलेक्शन झालं.
हम्म हम्म.
मागं ग्रुप सीमधून पोस्ट होते त्यात पण झालं. म्हणजे असं मित्र कंपनी पण चांगली लाभली, घरचा सपोर्ट.
हा हा हा. हम्म
आणि पुण्यामध्ये गेल्यानंतर मला एक शिक्षक होते, step up academy Dilip Khatekar sir, त्यांच्याकडून जे मार्गदर्शन मिळलं, मला असं वाटतं की ते शिक्षक असे होते की त्यांनी मला एक अशी अंजली दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मी शिकत गेलो आणि मला यश मिळालं असं मला वाटतं.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा. बरोबर आहे. म्हणजे आपण एक प्रवास सुरू करतो आणि त्या प्रवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यावर ज्यांना आपण आपलं आयडॉल म्हणून ज्यांना पाहतो आणि त्यांच्याकडे बघून हे करण्याचं आपलं धाडस, आपली जिद्द, आपली चिकाटी हे कुठेही न हारता इथपर्यंत सुरुवातीचा शून्यापासून प्रवास आपण काहीतरी कमवण्यापर्यंत करतो, तोच हा प्रवास आहे नक्कीच मित्रांनो. आणि आता जाता जाता अजून एक असा प्रश्न विचारतो की आत्ता आपल्या जे काही नवीन करणारे जे काही आता MPSC किंवा UPSC आपले जे काही बांधव असतील, मित्र असतील, तर त्यांच्यासाठी एक <clears throat> खूप मोठं म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आता मी तरी ऐकून आहे की ह्या गोष्टी अकॅडमीमध्ये, अभ्यासिकामध्ये तुम्ही कंटिन्युटी 10 तास, 12 तास, 18 तास एवढ्यापर्यंत अभ्यास करतात बरेच जण, बऱ्याच जणांचं मी ऐकलेलं आहे. पण असं काही असतं का की आपल्या नक्कीच आपल्या नवीन येणाऱ्या MPSCतल्या या विद्यार्थ्यांना, आपल्या बांधवांना कळायला हवं की एवढा एवढा तास अभ्यास करावा लागतो का, काय असं आहे का नक्की याच्यामध्ये?
मी असं काही नाही, कारण मी आता म्हणजे माझ्याकडे बघून तुम्हाला वाटेल की मी लय अभ्यास केला आहे, पण माझा कधीच 6 ते 8 तासाच्या पुढे कधीच अभ्यास झाला नाही.
ओके.
म्हणजे दिवसभरात 6 तास हे मी तर मॅक्स आहे.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्या पुढे आपण एकदम आपलं डोकं फिरून जातं, ते लक्षात पण येत नाही आपण काय वाचतोय आणि त्याचं काही महत्त्वही राहत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नुसतं डोळ्यापुढे पुस्तक घेऊन बसणं हा अभ्यास नसतो, तर आपण डोक्यात काय घेतोय का हा खरा अभ्यास असतो असं मला वाटतं.
बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे.
आणि असं नाही की तुम्ही 10 तास, 12 तास, 18 तास अभ्यास केला पाहिजे. जर 6 तास तुम्ही जर मोबाईल किंवा इतर डिस्ट्रॅक्शनपासून लांब राहून अभ्यास करत असाल तर तो अभ्यास खरंच चांगला असतो आणि तसा अभ्यासाला खूप महत्त्व असतं.
हम्म, हम्म, हम्म,
दुसरी गोष्ट क्लासेसबद्दल, तर क्लासेस हे यश मिळवून देतील हे शाश्वती नाही.
हम्म, बरोबर आहे.
पण जर आपण त्या क्लासेसमधून काही पॉझिटिव्ह गोष्टी घेतल्या आणि जर आपल्याला काही निगेटिव्ह गोष्टी जर समजल्या की बाबा हे करणं गरजेचं आहे, म्हणजे डूज अँड डोंट्स ह्या जर गोष्टी समजल्या तर आपल्याला फायद्याचं आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 ओके.
पण क्लासवर अजिबात डिपेंड राहू नये. आणि मी क्लासवर डिपेंड नव्हतो, फक्त ज्या गोष्टी आपल्याला कमी वाटतात त्या आपण 100% कुणाकडून तर शिकल्या पाहिजेत.
हम्म.
आणि जर ते शिक्षक एवढे 5-10 वर्ष इन्व्हेस्ट करून जर आपल्याला म्हणजे त्यांचं अनुभवातून जर आपल्याला शिकवत असतील तर अशा सगळ्या गोष्टी निगेटिव्ह नसतात.
बरोबर. बरोबर आहे.
तर त्यांच्याकडून एक जरी गोष्ट शिकायला मिळली तर आपण 100% ती घेतली पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात क्लासेस किंवा अकॅडमीज हे काय की एक रिकाम्या जागा भरा. तुमच्यामध्ये काय काय रिक्त आहे त्या जागा तुम्ही भरण्यासाठी, त्या नॉलेजच्या स्टेप्स तुम्हाला तिथं अवगत करण्यासाठी फक्त क्लासेस किंवा अकॅडमी इथं तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, मी आपल्यामार्फत हो, आपल्या सर्वांच्या मार्फत आपल्या या नवीन पोस्टचं जे वैभवनं आता अचीव केलेले आहे त्याच्याबद्दल वैभवला आपण खूप साऱ्या शुभेच्छा देऊ. त्याच्या सर्व इथून पुढे जे काही त्याच्या अपेक्षा आहेत, त्याची इच्छा आहेत, सर्व काही त्याला मिळत जावो आणि त्याचं हे जे काही हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क या दोन्हीची जी जुगलबंदी आहे ती अशीच अबाधित राहो, हीच वैभव तुला मी इथून म्हणजे शुभेच्छा देतो माझ्या सर्वांच्या, सर्व आपल्या प्रेक्षकांच्या वतीनं, सर्व मित्रांच्या वतीनं. तर इथून पुढे तू असाच तुझा संयम ठेव आणि तुला जे पाहिजे ते मिळो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.